नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव काय राहतील, कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. भारतीय कापूस महामंडळाने म्हणजे सी सी आयने यावर्षी कापूस खरेदी हंगामाची सुरुवात पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून करणार असल्याचे जाहीर केले आहे. यावर्षी शेतकऱ्यांना त्यांच्या कापसाला प्रति क्विंटल आठ हजार एकशे दहा रुपये विक्रमी भाव हा एम एस पीतर्फे मिळणार आहे. हमीभाव मोठी वा हमीभावात मोठी वाढ आणि खाजगी व्यापाऱ्यांकडून बघा बचाव. केंद्र सरकारने यावर्षी कापसाच्या हमीभाव हमीभावात प्रति क्विंटल पाचशे एक्क्याण्णव रुपयाची वाढ केली आहे. त्यामुळे लांब धाग्याच्या कापसाला चांगला दर मिळणार आहे. खुल्या बाजारात कापसावरील आयात शुल्क हटवल्याने दरावर दबाव येण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत खाजगी व्यापारी कमी दराने कापूस खरेदी करून शेतकऱ्यांची फसवणूक करू शकतात. त्यामुळे आपला कापूस सी सी आयला हमीभावाने विकणे शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे व फायदेशीर ठरणार आहे. नोंदणी प्रक्रिया काय मित्रांनो, यासाठी आपण आता बघूया. सी सी आयला कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करणे बंधनकारक आहे. ही नोंदणी प्रक्रिया खालील अटी आणि नियमांच्या क करावी लागणार आहे. तर काय आहे ते आपण बघूया. तर यासाठी त्यांनी कपास किसान ॲप हे लॉन्च केलेलं आहे मित्रांनो सी सी आयने. या ॲपच्या या ॲपवर जाऊन शेतकऱ्यांना त्यांच्या कापसाचा हा स्लॉट बुक करावा लागणार आहे. तर मोबाईल ॲपच्याद्वारे हे बुक करू शकता. अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे मित्रांनो. त्यासाठी काही प्रशासनाने शेतकऱ्यांना आवाहन केले आहे की त्यांची मुदतवाढीचा वाटा वाट न पाहता लवकरात लवकर नोंदणी करून घ्यावी. ई पीक पाहणी नोंदणी करण्यासाठी ई पीक पाहणी पूर्ण केलेली असणे अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी झाली आहे त्यांचाच कपास किसान ॲपवर नोंदणी करता येणार आहे. आर्द्रतेचे निकष खरेदीसाठी कापसा कापसामध्ये आर्द्रता आठ ते बारा टक्के या दरम्यान असणे आवश्यक आहे. यापेक्षा जास्त आर्द्रता असल्यास दरात कपात केली जाईल असे त्यांचे असे त्यांनी जाहीर केले आहे. सध्या राज्यातील काही भागात अतिवृष्टीमुळे कापसाची वेचणीला हंगामात लांबण्याची शक्यता आहे. त्यामुळे नोंदणी करताना काही अडचणी येऊ शकतात. मात्र त्या वेळेत नोंदणी करणे अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे व शेतकऱ्यांसाठी हिताचे ठरणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.